वळूया पुढच्या बातमीकडे. केंद्रीय IT मंत्री ashwini vaishnaw यांनी मंगळवारी पंतप्रधान narendra modi यांनी भारतात तयार झालेली पहिली चिप त्यांना भेट दिली. आरोग्य, दळणवळण, संवाद, संरक्षण आणि अंतराळ विज्ञानात या चिपचा सर्वाधिक वापर होतो. इतकंच नाही तर ऑटो क्षेत्रातही semiconductor चिपला महत्त्व प्राप्त झालंय. त्यामुळे जगातील अनेक देश या तंत्रज्ञानात आत्मनिर्भर होण्याची आता शक्यता आहे. भारताची semiconductor क्षेत्रात ऐतिहासिक मुसंडी, पहिली made in india chip पंतप्रधान मोदींना भेट. केंद्रीय IT मंत्री ashwini vaishnaw यांनी मंगळवारी पंतप्रधान नरेंद्र मोदींना भारतात तयार झालेली पहिली semiconductor चिप भेट दिली. ही चिप cg semi कंपनीनं सुरू केली असून ती made in India semiconductor क्रांतीची सुरुवात ठरल्याचं पंतप्रधान मोदी म्हणाले.
semiconductor की दुनिया में एक बात कही जाती है, oil was black gold, but chips are digital diamonds. 21वीं शताब्दी की शक्ति छोटी सी चिप में सिमट करके रह गई है। ये चिप भले छोटी सी है, लेकिन इसमें दुनिया की प्रगति को बड़ी गति देने की ताकत है।
isro च्या semiconductor lab नं विकसित केलेल्या vikram processor देखील यावेळेला सादर करण्यात आला. हा प्रोसेसर कोणत्याही कठीण परिस्थितीत कार्य करू शकतो. दरम्यान semiconductor ही आजच्या तंत्रज्ञानासाठी का अत्यंत आवश्यक आहे ते जाणून घेऊया. चिपसाठी चीन आणि अमेरिकेवर असलेली आर्थिक आणि धोरणात्मक अवलंबित्व यामुळे भारताचं कमी होणार आहे. सर्व आधुनिक तंत्रज्ञानात वापर होणारी चिप आता देशातच तयार होईल. चिप आयातीच्या खर्चात बचत होईल आणि भविष्यात made in India चिपची जागतिक निर्यात शक्य होईल. Semiconductor design, fabrication, assembly, testing यामधून उच्च आणि निम्न दोन्ही स्तरावर मोठी रोजगार निर्मिती होईल. संरक्षण, अंतराळ, सायबर तंत्रज्ञानासाठी स्वदेशी चिप्समुळे डेटा सुरक्षितता आणि स्वायत्तता राहील. अमेरिका चीन दरम्यान सुरू असलेल्या चिप युद्धात भारताचा स्पष्ट शिरकाव यामुळे दिसतोय, ज्यामुळे भारत जागतिक semiconductor साखळीत एक शक्तिशाली भाग बनण्याच्या मार्गावर आहे. IITians, engineering colleges आणि स्टार्टअपसाठी संशोधन आणि इनोव्हेशनला यामुळे चालना मिळेल. electronics, कम्प्युटर, चिप डिझाईन आणि AI क्षेत्रात करिअरच्या अफाट संधी यामुळे निर्माण होणार आहेत. यासाठी मोदी सरकारनं 18 अब्ज डॉलर म्हणजेच सुमारे 76,000 कोटी इतकी गुंतवणूक करत india semiconductor mission हाती घेतलं आणि आतापर्यंत 5 प्रकल्पांवर वेगानं काम सुरू असल्याची माहिती मोदींनी दिली आहे.
आज सेमीकंडक्टर्स का ग्लोबल मार्केट 600 बिलियन डॉलर्स तक पहुंच रहा है और अगले कुछ साल में ये 1 ट्रिलियन डॉलर को भी पार कर जाएगा। और मुझे विश्वास है, भारत जिस तेजी से semiconductor सेक्टर में आगे बढ़ रहा है, इस 1 ट्रिलियन मार्केट शेयर में एक अहम हिस्सा भारत का रहने वाला है।
भारताची semiconductor मधली ही मुसंडी केवळ एक औद्योगिक यश नाही, तर ती एक राष्ट्रहिताची दूरदृष्टी आणि सामर्थ्याची साक्ष आहे. संरक्षण, अंतराळ, वैद्यकीय उपकरणं, ऑटोमोबाईल्स, स्मार्टफोन आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स सारख्या क्षेत्रांमध्ये चिप्सचा वापर अनिवार्य आहे. त्यामुळे या उत्पादनात आत्मनिर्भर होणं म्हणजे केवळ आर्थिक स्वातंत्र्यच नाही, तर धोरणात्मक आणि तांत्रिक स्वातंत्र्याचाही विजय आहे. ही मुसंडी म्हणजे भारताच्या प्रगतीचा, आत्मनिर्भरतेचा आणि जागतिक नेतृत्वाचा खरा आरंभबिंदू म्हटलं तर वावगं ठरणार नाही. deepak phalsule, ABP Majha, Mumbai.